SANGLI द्राक्ष उत्पादकांची दरामुळे कोंडी, तर बदलत्या हवामानामुळे गोडी वाढण्यास अडथळे. सततच्या आसमानी संकटाने द्राक्ष उत्पादक शेतकरी अगोदरच अडचणीत सापडलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात बदल झाल्याने द्राक्षांची गोडी, रंग आणि जाडी वाढण्यास अडथळा निर्माण होत आहे. अशा परिस्थितीतही राज्यातील द्राक्ष हंगाम सुरू झाला असून आत्तापर्यंत 10 ते 15% क्षेत्रावरील द्राक्षाची विक्री झाली आहे. मात्र द्राक्षाचे दर दबावात असून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची चारही बाजूने कोंडी झाली आहे. राज्यात द्राक्षाचे क्षेत्र सुमारे 4,50,000 एकर इतके आहे. यावर्षी द्राक्ष हंगामाला अस्मानी संकटाचा फटका बसला आहे. त्यातूनही शेतकऱ्यांनी द्राक्षाच्या बागा वाचवल्या. आग फळ छाटणी सुमारे 50,000 एकरावर झाली. या आगात फळछाटणीमधील द्राक्षाची विक्री पूर्ण झाली. द्राक्ष हंगाम सुरू होऊन जवळपास एक महिना झाला, परंतु गेल्या 15 दिवसापासून हंगामाला थोडी गळती मिळाली. मात्र डिसेंबर महिन्यात झालेल्या पावसामुळे द्राक्षांचे नुकसान झाले. सध्या उत्तर भारतात थंडी वाढल्याने या भागातून द्राक्षाची मागणी कमी झाली असल्याचं चित्र आहे. त्यातच गेल्या महिन्याभरात कधी ढगाळ कधी थंडी याचा फटका बागेला बसत आहे. परिणामी द्राक्षात गोडी उतरली नाही, रंग आकार वाढला नाही. याचा परिणाम द्राक्षाच्या दरावर झालेला असल्याचं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितलं. द्राक्ष उत्पादन खर्च वाढत आहे. त्यातच द्राक्षाला तयार करण्यासाठी 30 रुपये इतका खर्च येतो. सध्या द्राक्षाला 20 ते 40 रुपये असा दर मिळत आहे. वास्तविक पाहता उत्पादन खर्चापेक्षा दर कमी मिळत असल्याने आर्थिक ताळमेळ कसा लावायचा असा प्रश्न द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमुळे पडलेला आहे. द्राक्षाचे होणारे फायदे ओळखून राज्य सरकारने इतर प्रॉडक्टचे ब्रँडिंग केलेलंच आहे. तसंच शेतकऱ्यांच्या द्राक्षाचं ब्रँडिंग करावं. द्राक्षाचं महत्त्व आणि होणारे फायदे जगासमोर आले तर शेतकऱ्याचा एकही द्राक्षाचा मनी शिल्लक राहणार नाही, असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे यांनी सांगितलं.
SANGLI आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर द्राक्ष शेती केली जाते. मात्र सध्या या द्राक्ष शेतीसमोर दराचं मोठं संकट उभं राहिलेलं आहे. बदलतं वातावरण, ढगाळ वातावरण, पाऊस याचा फायदा मोठ्या प्रमाणात दलाली घेऊ लागले आहेत. म्हणजे ढगाळ वातावरण झालं, पाऊस थोडासा पडला तरी दर पडले, दर कोसळले, अशा पद्धतीची आवळे उठून दलाल मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची कोंडी करतायत, शेतकऱ्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं राज्य सरकारनं यामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. राज्य सरकारला आम्ही सातत्यानं दराचा प्रश्न जसा दलालांच्या कोंडीमुळं भेडसावतोय, त्याचबरोबर द्राक्षाचा खप वाढवणं हाही दराला एक कारणीभूत घटक आहे. त्यामुळे द्राक्षाचा खप वाढवण्यासाठी राज्य सरकारनं निश्चितपणानं द्राक्ष खाणं कसं हितकारक आहे, बेदाणा खाणं कसं हितकारक आहे. द्राक्षामुळं आणि बेदाण्यामुळं माणसाची पचनशक्ती वाढते, स्मरणशक्ती वाढते, मायग्रेनचा त्रास कमी होतो, किडनी लिव्हर सक्षम होतं, हे सांगणारी जाहिरात सलमान खान किंवा ऐश्वर्या राय असे ब्रँड अँबॅसेडर घेऊन सुरू केली तर आमचा द्राक्ष आणि बेदाण्याचा एक मनीसुद्धा शिल्लक राहणार नाही. या बाबतीत आम्ही राज्य सरकारकडे प्रेझेंटेशनही केलेलं आहे, मात्र अद्याप हे लाल फितीमध्ये हा प्रस्ताव अडकलेला आहे. मात्र द्राक्ष आणि बेदाण्याची जाहिरात सुरू झाली तर निश्चितपणानं आमच्या द्राक्षाचा दर वाढण्यास मदत होणार आहे आणि दलालांचाही प्रश्न त्यामुळं निकालात निघणार आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ केलं पाहिजे, मध्यम मुदतीच्या कर्जावरचं व्याज माफ केलं पाहिजे आणि द्राक्ष आणि बेदाणा उत्पादकाला दिलासा दिला पाहिजे, अशा पद्धतीची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे.
मी गुलाबराव यादव, द्राक्ष बागायतदार, येळावी, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI. ऑक्टोबर छाटण्या झाल्यापासून अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचा जीवन अगदी मेटाकुटीला आलेला आहे. यामध्ये अवकाळी पावसामुळं फ्लॉवरिंगमध्ये घड गळणे हे प्रकार झाल्यामुळं 50%पेक्षा जास्त मालच गळून गेलेला आहे. कसं तरी औषध दुकानदारांच्या हातापाया पडून शेतकरी द्राक्ष बागायतदारांनी औषधं खतं आणून बागा कशा तरी जगवल्यात. पण आज मार्केटला बघितलं तर 100 रुपये किलो चिरमुरा झालेला आहे, पण आमची द्राक्षेचे 100 रुपयाच्या पुढं कोण घेईना झाले. एवढं सात्विक आहार, शरीराला पोषक असणारा घटक असतानासुद्धा सगळी व्यापारी मंडळांनी एकजूट केल्यामुळं आमचा द्राक्षाला किमान 300 रुपयाच्या पुढं भाव पाहिजे होता, तो फक्त 100 रुपयेच मिळायला लागलेला आहे. हल्ली बेदाण्याचा भावसुद्धा इतका कमी झालेला आहे की स्टोरेज भाडं आणि ते गुंतवणूक केलेली ते सुद्धा त्यात भागलेलं नाही. त्यामुळे गेल्या वर्षी केलेला बेदाणा अजून स्टोरेजला पडून आहे. त्यामुळे ह्या वर्षी असणाऱ्या बँका कशा भरायचा ह्यासुद्धा मोठा प्रश्न आमच्यासमोर असून आहे. तसेच आत्ताचा सुद्धा ह्या वर्षीचा माल फक्त मार्केटपर्यंत टिकवायचं म्हटलं तरी MSEBनं सुद्धा आता ह्या असल्या उन्हाळ्यात लाईट बंद करणं किंवा त्या कामासाठी बंद करणं, एक तरी दिवसा लाईट नाही आणि आल्यानंतरसुद्धा त्यांची कामकाजासाठी बऱ्याच वेळा बंदच केले जाते. म्हणजे सगळ्या बाजूनं द्राक्ष बागायतदारावरती हा हल्लाच चालू केलेला आहे. इथून पुढंसुद्धा भविष्यात आम्हाला द्राक्ष बागा काढण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. तर सगळ्या सरकारनंच यात आमच्या द्राक्षाचा बेदाण्याचा टीव्हीला जाहिरात देऊन जास्तीत जास्त खप वाढावा ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
माझं नाव भरत अण्णासो चौगुले, मिरज तालुका बेडग येथील मी द्राक्ष बागायतदार आहे. आणि गेली 2-3 महिने झालं अवकाळी पावसामुळं द्राक्ष बागायतदार हवालदिल झालेला आहे. आधीच नुकसान झालेलं आहे. त्यात द्राक्ष बागायतदार दलाल एकदम दर पाडलेले आहेत, त्यामुळे शेतकरी पूर्ण अडचणीत आहे. आणि सध्या जर विचार केला तर 1 किलोला जास्तीत जास्त 20 ते 25 रुपये जास्तीत जास्त दर मिळत आहे आम्हाला. आणि हा दर शेतकऱ्याला काय परवडण्यासारखा नाही, कारण उत्पादन खर्चही आमचं निघत नाही. त्यामुळं शेतकरी भरपूर अडचणीत आहे आणि त्यामुळे द्राक्षाला दर मिळण्यासाठी शासनानं प्रयत्न करावं अशी आमची इच्छा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.